I think सिद्धी, मी तुम्हाला कालच कॉन्टॅक्ट केलाय आणि आज हे फर्स्ट सेक्शन मी अटेंड करते.
Yes.
सो मी असं कधी ऑनलाईन वरती मी जात नाही. मला कुठली पण गोष्ट फेस टू फेस आवडते की आपण बरंच काही विचारू शकतो. पण हे खूप खूपच सुंदर होतं. म्हणजे मला असं काही डिफरन्सेस वाटले नाहीत की फेस टू फेस आणि ऑनलाईनचे. आणि first of all, I really appreciate you, कारण तुम्ही जे अमाऊंट घेताय आणि तुम्ही जे एफर्ट टाकताय त्याच्यामध्ये खूप डिफरन्सेस आहेत आणि ते म्हणजे I don't think so हे पॅकेज, एवढं मिनिमम पॅकेज कुठे अवेलेबल असेल. म्हणजे ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की जे जे तुम्ही करताय. आणि मी ऍक्च्युली मगाशी विचार करत होते की तुम्ही खूप कमी चार्ज करताय. सॉरी, <laughs> म्हणजे माहिती नाही बाकीच्यांचं, बट असं मला वाटलं, कारण आणि तुम्ही एफर्ट्स पण खूप टाकताय आणि हे खूप असं नॉलेजेबल पण आहे की तुम्ही काय काय कव्हर करता, कुठले पॉइंट कव्हर करता आणि स्पेशली तुम्ही नॅचरल इन्ग्रेडियंट पण यूज करताय. तर हे म्हणजे एकदम असं एकदम स्मूथ आणि छान असं चाललेलं आहे, तर ते असं मस्त वाटतंय. <laughs> सो ओव्हरऑल Experience छान होता.
Thank you. Thank you so much ma'am, खूप छान फीडबॅक. आणि फीज जे आहे मला जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, कारण पार्लरचं जे आहे ना ते खूप फरक पडतो आणि नंतर स्किन खराब होते. सो आपण नॅचरल वेने जेवढं आपण करू तेवढं खूप छान आहे. तर that's a reason me fees कमी ठेवते. <laughs> Thank you so much. मला एवढंच आहे की तुम्ही सर्वांनी तुम्हाला जो एक्सपिरियन्स आला ना तो रेफर करा लोकांना, इतरांना, त्यांना सुद्धा तो एक्सपिरियन्स घेता येईल. Okay, thank you.
हो.